या घटनेने अक्षरशः संपूर्ण भारत हादरून गेलेला आहे. अशी घटना तुम्ही आजपर्यंत बघितली नसेल. गरिबी माणसाला काहीही करायला भाग पडते असंच यातून काहीसं निष्पन्न होत आहे. त्याचबरोबर माणसाला शिक्षणाची अत्यंत गरज आहे अशासुद्धा कमेंट्स बऱ्याच युजरांनी केलेले आहेत. गरिबी माणसाला काहीही करायला भाग पडते, तिथे मग आईची मायाही कामी आलेली नाही, कारण की एका आईनेच आपल्या मुलीसोबत हे कृत्य केलेलं आहे. ही घटना झारखंडमध्ये घडलेली आहे. ही हृदय पिळवटून टाकणारी घटना नक्की कशी घडली ती आता आपण पाहूयात. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. इतकंच नाही तर त्या महिलेनं निर्वस्त्र होऊन त्या ठिकाणी नृत्यही केलेलं आहे. पोलिसांनी महिलेला अटक केली असून तिला सल्ला देणाऱ्या मांत्रिकाचा पोलीस शोध घेत आहेत. एकीकडे भारताची विकसित देश होण्याच्या दिशेने वाटचाल सुरू आहे, तर दुसरीकडे गरिबीच्या गर्तेत अडकलेले नागरिक नको त्या गोष्टींना बळी पडत असल्याचं चित्र दिसत आहे. झारखंडमधल्या पलामू इथं एका महिलेने कुटुंबाची आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी स्वतःच्या 1.5 वर्षाच्या मुलीचा बळी दिलेला आहे. मांत्रिकाच्या बोलण्यावर विश्वास ठेवून महिला अंधश्रद्धेला बळी पडली आणि तिने मुलीला मारून तिचं हृदय शिजवून खाल्लं आहे. तसंच प्रसाद म्हणून मांत्रिकीलाही दिलेला आहे. अक्षरशः हे ऐकल्यानंतर कोणाच्याही अंगावर काटा येईल, त्याचबरोबर संतापसुद्धा व्यक्त होईल. पलामू येथे हुसैनाबाद पोलीस ठाण्याच्या हद्दीतील खडारपर गावात ही मन सुन्न करणारी घटना घडलेली आहे. या गावात जेमतेम 50 घरं आहेत, त्यात दलित कुटुंबाची संख्या अधिक आहे. तिथेच अरुण राम नावाच्या व्यक्तीचं घर आहे. तो दिल्लीमध्ये काम करतो. त्याची पत्नी 35 वर्षीय गीता देवी, तिची सासू कौशल्य देवी आणि 4 मुलींसह गावात राहत होते. बिहारमधील सासाराम येथे राहणारा मांत्रिक गीताच्या गावात फिरून घरोघरी जाऊन त्यांच्या तंत्रमंत्र विद्येबाबत लोकांना सांगायचा. त्याच्याच बोलण्याला गीता देवी फसली आणि तिनं गरिबीतून सुटका करून घेण्यासाठी अंधश्रद्धेची मदत घेतली. ही घटना 12 नोव्हेंबर रोजी घडली. त्या दिवशी जपला बाजारात जात असल्याचं सासूला सांगून गीता देवी मुलीला घेऊन घरातून निघाली. मात्र मध्यरात्री उलटून गेली तरी ती घरी आली नाही. अचानक निर्वस्त्र होऊन ती घरी पोहोचली. तिची अवस्था पाहून नातेवाईकांना काहीतरी भयंकर घडल्याची शंका आली. तिला कपडे घालून तिच्याकडून त्यांनी सगळी माहिती घेतली. तेव्हा तिनं मुलीचा बळी दिल्याचं सांगितलं. पोलिसांनी आरोपी महिलेला अटक केली असून त्यानंतर तिनं असा दावा केला की पोलिसांनी पकडलं नसतं तर दुसऱ्या दिवशी तिनं मुलीला जिवंत पाहिलं असतं.
मांत्रिकीच्या सांगण्यावरून तिनं बळी दिलेल्या ठिकाणी निर्वस्त्र होऊन नाच केला. तिला वाटलं यामुळे तिला सिद्धी प्राप्त होईल, त्यामुळे तिच्या घरची आर्थिक परिस्थिती सुधारू शकेल. पोलीस आता त्या मांत्रिकाच्या शोधात आहेत. त्याला अटक करण्यासाठी पोलीस छापेमारी करत आहेत. गरिबी, अज्ञान, अंधश्रद्धेवर विश्वास यामुळे समाजात अशा घटना अजूनही घडत आहेत. भारत कितीही पुढे गेला तरी अशा घटनांना काही आळा बसेना. फक्त यावर एकच उपाय, तो म्हणजे शिक्षण. शिक्षणाशिवाय माणूस सुधरू शकत नाही. तर अशी ही घटना घडली होती. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. जर तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.